नीट पण आला नाही. रात्रीचं हे करून बांधवलेलं बोलतात, तर काय आपल्याला कळणार आहे?
इथे पूजा वगैरे काय करतात?
काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही.
हे आता सांगतो काय, तो आमचा तो पुतण्या आहे ना, तो सरपंच झाल्यापासून नंतर मग ते जरा गैरसमज.
जय भीम मित्रांनो, मी आलो आहे आता Vanivade पावनाई मंदिर इथलं कातळशिल्प पाहायला. ऊन एवढं आहे की सांगता येत नाही, एवढा त्रास होतो आहे. या पूर्ण सड्यावरती इथे जवळपास कुठेही घरं नाहीत किंवा वस्ती नाही. एक पावनाईचं मंदिर आहे. पावनाईच्या मन ह्या कातळशिल्पाचा लँडमार्क म्हणजेच पावनाईचं मंदिर. त्या मंदिराच्या इथून जो एक रस्ता आला आहे त्या रस्त्यावरतीच हे कातळशिल्प आहे. आम्ही शोधत शोधत आलो आहे, मिळायला तयार नाही. शेवटी एक ही व्यक्ती जी दिसते ती इथे वरती त्यांचं बागेचं काम करण्यासाठी इथे आलेली आहे. त्यांना ज्यावेळी विचारलं त्यावेळी ते आम्हाला हे कातळशिल्प दाखवायला स्वतः आलेत. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये हे कातळशिल्प गेल्या सात आठ महिन्यापूर्वी हे प्रकाशित आलेलं आहे.
झाले दोन तीन वर्ष झाले याला.
नेहमीप्रमाणे स्थानिक पांडवांच्या स्टोऱ्याच सांगतात. त्यांना सांगावं लागतं की पांडवांचा आणि या जागेचा काही संबंध नाही. आजच्या दिवसात पाहिलेलं आहे मी दुसरं कातळशिल्प. मगाशी पाहिलं ते बापर्डे धनगरवाडी
धुरेवाडी,
आणि आता Vanivade पावनाई इथलं.
Vanivade लाड
त्या वाडीचं नाव काय?
लाडवाडी,
लाडवाडी. इथे लाडवाडी मोठ्या संख्येने लाड राहतात.
पावनाई पावनाई
मला आम्हाला जे दाखवायला जागा आले ते पण लाडच आहेत. काका तुमचं नाव काय?
जयप्रकाश लाड,
जयप्रकाश लाड. एकेकाळी मुंबईत सर्व्हिस करत होते, आता गावी त्यांची भरपूर जागा आहे. त्या जागेत कलमं वगैरे लावायला ते साफसफाई करण्यासाठी इथे वरती आलेले आहेत.
साफसफाई.
आणि या काकांमुळेच आता हे कातळशिल्प पाहू शकतोय, नाहीतर आम्हाला रिटर्न जावं लागत होतं. काका तुमका काय माहिती असत ना, तुमका जा काय माहिती असत तर सांगा फक्त.
हम्म. आता काय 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 त्याच्यामध्ये सांग.
याचो कधी शोध लागलो काय वगैरे, कोणी सा कोणी
आम्ही आता लहानपणापासून आम्हाला आमचे वडील दाखवायचे, हे बाबा इथे पाच पांडवांचं देऊळ आहे असंच म्हणायचे.
हम्म बरं
त्याच्यानंतर काय आम्ही आता आमच्या मुलांना दाखवतो एवढंच, बाकी काय दाखवणार. आणि कोणी विचारायला आले तर असे दाखवतो आम्ही.
बरोबर
असलो इथे तर काय, घरी असलो तर काय आम्ही इथे एवढा वेळ घालून खर्च करून येऊ शकत
नाही बरोबर आहे. आणि एवढ्या वरच्या जागेवरती कोण घरा पण नाही दिसत.
नाही. घर नाही तिथे.
हम्म.
बाकी याचा कधी काय म्हणजे माहिती कधी पडल्या जास्त लोकांका?
हे आता पाहतो, आम्हाला माहिती होतं त्याला झाली जवळजवळ दहा पंधरा वर्ष, पंधरा वीस वर्ष झाली हो.
दहा पंधरा वर्ष. हम्म.
त्याच्यानंतर आमचे आता इकडे येतात जंगलामध्ये लाकडं तोडायला किंवा कशाला येतात की नाही फिरायला वगैरे, त्यांना आता दाखवतो आम्ही, बाबा हे पांडवांचं देऊळ आहे असं एवढं म्हणतो आम्ही.
बरोबर. नाही, कारण आम्ही वरती गेलो होतो ना धनगरवाडीत बापर्ड्याचं, तिथे पण आम्हाला ते पांडवांचंच सांगत होते.
त्याच्या हां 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 इथे पण पांडवांचं गावच आहे.
मध्ये आम्हाला पण विचारावं लागतं की पांडवाचं लोकेशन सांगा, पांडवांची जागा दाखवा, कारण स्थानिक लोकांना तेच माहिती असतं.
तेच माहिती असते, बाकी काय आम्हाला काय त्याच्या पलीकडे माहितीच नाही.
नाही बरोबर. निदान चला त्या गावा गावठी भाषेत पांडवांचं तरी माहिती आहे म्हणून आपल्याला त्या निमित्ताने ते बघायला तरी मिळतं.
मिळेल.
आणि या हय हय इथल्या जवळपासच्या गावात ना खय खय या Katalshilp?
आता तामाण्या प्रत्येक गावामध्ये आहे. तर पान तामाण्यामध्ये आहे, तळवडा आहे, इथे शिरगावला आहे, इथे पाडगावला आहे. पाडगावला पण खूप मोठं आहे बोलतात.
अच्छा
आणि ते त्यांनी ते भुयार त्यांच्या कातळामध्ये खाली आहे आणि त्या भुयारामध्ये त्यांनी मंदिर बांधलं आहे.
अच्छा.
हां, गोवळ पाडगावला.
कुठं? गोळपाड गावात.
हां
अच्छा, हे नव्हतं माहिती मला पण.
हां, तिथे पण बांधलं आहे. पाडगावात मोठं बांधलं आहे बोलतात.
अच्छा.
आम्ही पण नाही गेलो, पण ते आमच्या तो पुतणे आहे ना, त्यांचे चांगले संबंध आहेत.
नाही, गोळपाडगावमध्ये माझे बरेच लोक ओळखीचे आहेत, मी त्यांच्याकडून घेईन माहिती.
हो. हम्म, हम्म.
बघूया आता, त्यांना तरी माहिती असू का आता.
हो,
त्यांना माहिती नसलं तर मग ते काय आपणाक पण नाही सांगणार, कारण कसं होतं गावच्या लोकांका पण आधी माहिती नसतं.
आमचं मूळ गावच पाहिलं तिकडचा ना, गोवळ पाडगाव.
गोळपाडगाव.
हो, तिकडनं आम्ही इकडे आलो.
अच्छा, गोळपाडगाव इथे आता काका स्वतः सांगतात की इथं बरीच Katalshilp आहेत आणि माझ्या माहितीनुसार पण प्रत्येक गावात Katalshilp आहेत.
हो हो,
फक्त एवढंच की लोकांना अजून ती Katalshilp बोलतात त्या चिन्हाला हे माहिती नाही.
माहीत नाही.
पण आता कसं होतं, पांडवांशी संबंधित ज्यावेळी जागा सांगतात त्यावेळी ह्या जागा आपल्याला माहिती पडतात आणि म्हणूनच गावी आल्यावरती मग लोकांना त्यांच्याच भाषेत विचारावं लागते की बाबा हे पांडवांचा काय हा, मग पांडवांचा काय म्हटल्यावरती मग ते सांगतात की बाबा असा असा हा या. गेल्या वर्षी मी सागव्या
डिझाईन कशी केली?
काका गेल्या वर्षी मी सागव्यात दिले होते.
हां हां
सागव्याचा पण असाच विचारत विचारत दिलं होतं की हे गावात काय आहे पांडवांचा, तर मग त्यांनी सांगितलं नाही की हे भुयारा म्हणून. आणि मी ज्यावेळी त्या बघूक गेले त्या पांडवांच्या त्या जागेवरती, तर ते माका लेणी सापडली.
हं, हां हां
म्हणजे त्या लेणीक ते भुयार म्हणतात आणि तो रस्तो विलियात बाहेर पडलो म्हणून सांगतात.
हां,
म्हणजे त्या भुयारातून आतमध्ये रस्तो गेलो तो विलियात बाहेर पडतो.
ते बांधले.
मग त्या ज्यावेळी मी बघितलं प्रत्यक्ष त्यावेळी ती लेणी सापडली.
हां
लेणी म्हणजे तुमका माहिती असतात काय काय कशाक लेणी म्हणतात ते.
हां, मग वस्तू आहेत जास्त.
हा, एक दगडात कोरलेली ती वास्तू.
हं, हं,
मग त्या वास्तूक ते स्थानिक थंय पा पांडवांचा भुयार म्हणून म्हणतात. अगदी सागव्याच्या जेटीवरती आता बंदराजवळ त्या ठिकाणा. आणि तिथे ज्यावेळी मी प्रत्यक्ष पाहिलं ते ठिकाण त्यावेळी त्या लोकांना मी सांगितले की बाबा ही लेणी आहे, याला पांडवांचा भुयार वगैरे काय बोलू नका. मग त्या तुम्ही इतर लोकांका सांगा की बाबा आमच्याकडे ही लेणी आहे, सरपंचाक बोर्ड वगैरे लावूक सांगा, इतर लोकांना कळेल तरी.
हं, हं.
कारण सागव्यात कात्रादेवी फेमस आहे कात्रादेवी फेमस हा सागव्यातली कात्रादेवी.
हो,
आणि कात्रादेवीनंतर आता सागव्यातला लेणी, जे आता मी गेले दोन वर्ष माहिती करून देतो लोकांना की बाबा तिथे लेणी आहे, जाऊन बघा म्हणून असं.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर इथे आमच्याकडे विजयदुर्गात पण या या लेण्याचा पडला.
हं, हं.